स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर पथकाने इचलकरंजीतील इंदिरानगर येथे घरावर छापा टाकून 1,72,000 रुपयांचा सुगंधी तंबाखू, पान मसाला व गुटख्याचा अवैध साठा जप्त केला. या प्रकरणी वसीम युनुस तांबोळी व 29, राहणार इंदिरानगर, गल्ली नंबर 3 याला अटक करण्यात आली असून त्याच्यावर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी अवैध धंद्यावर कारवाईच्या सूचना दिल्या आहेत. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पथके रवाना केली होती. पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांचे पथक माहिती घेत असताना पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना गुटखा विक्रीसाठी बंदी असतानाही इचलकरंजीतील वसीम तांबोळी याने घरामध्ये पानमसाला व तंबाखूचा साठा करून त्याची विक्री करत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने त्या ठिकाणी छापा टाकून वसीम तांबोळी याला ताब्यात घेऊन 1,71,710 रुपये किमतीचा वेगवेगळ्या कंपनीचा सुगंधी तंबाखू व सुपारी, पानमसाला व सुगंधी जर्दा असा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, महेश पाटील, विशाल चौगले, संतोष बर्गे, राजू कोरे व सागर चौगले यांच्या पथकाने केली.